मग घाबरू नका, शांत व्हा. दिंडीत नेऊन सोडणार, घाबरू नका, रडू नका.
संत तुकाराम महाराजांची पालखी ज्यावेळेस बारामती तालुक्यातील उंडवडी या गावी आलती त्यावेळेचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झालेला होता. त्या व्हिडिओमध्ये एक महिला वारकरी चुकलेली होती, ती घाबरलेली होती आणि कुठंतरी तिला भीती वाटत होती. अशा वेळेस एका महिला कर्मचाऱ्याने, पोलीस महिला कर्मचाऱ्याने तिला एक मिठीत घेऊन एक आधार दिला होता आणि तो जो व्हिडिओ होता महाराष्ट्रावर प्रचंड व्हायरल झाला होता. ते जे महिला कर्मचारी आहेत, महिला पोलीस कर्मचारी आहेत, अमृता भोईटे मॅडम जे आपल्या बरोबर आहेत, नक्की काय घडलं होतं हे खरं तर त्यांच्याकडून जाणून घेण्याची अखंड महाराष्ट्रभर चर्चा होती, उत्सुकता होती. आज अमृता मॅडमला आपण विचारणार आहोत की नक्की काय झालं होतं. खरं तर खूप मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल झालेला होता, खूप कौतुकही झालेलं होतं. काय नेमकं घडलेलं होतं त्या दिवशी?
उंडवडी येथून पालखी मार्गस्थ बारामतीकडे मार्गस्थ झाली. झाल्याच्या नंतर न्याहारीसाठी पालखी ड्रायव्हर ढाबा या ठिकाणी थांबत असते. उंड पुढे आल्यानंतर बारामपूरच्या अलीकडे थोडंसं तिथं आल्याच्या नंतर आम्ही आमच्या पॉईंटला थांबलेलो होतो. अचानक एक महिला वारकरी माऊली अशा धावत पळत होत्या आणि सैरभैर झालेल्या वाटल्या आणि थोड्याशा थरथर हातपाय त्यांचे कापत होते. मग त्यांना आम्ही विचारलं, जवळ गेलो, त्यांची विचारपूस केली तर असं समजलं की त्या सातारच्या आहेत आणि पहिल्यांदाच वारीमध्ये आलेल्या आहेत. त्यांच्या त्यांना त्या रडत होत्या. त्यांना पहिलं शांत केलं, तुम्ही भिवू नका, घाबरू नका, रडू नका, तुम्हाला जे काय मदत असेल ती आम्ही करू. तर त्या म्हटलं की माझी रक्त पातळ व्हायची गोळी चालू आहे, म्हणजे त्यांना बीपी पण होता, शुगर पण होता, कोलेस्ट्रॉल पण होतं. मग त्यांच्या पर्समधून पहिलं त्यांची कोलेस्ट्रॉलची गोळी काढली, त्यांना गोळी खायला दिली, त्यांना शांत व्हा म्हणून सांगितलं, त्या शांत झाल्या. नंतर त्यांनी दिंडी क्रमांक त्यांचा सांगितला, त्र्याहत्तर नंबर म्हणून अशी दिंडी होती. त्यांना दिंडी प्रमुखांचं नाव माहिती नव्हतं, त्यांचा नंबर माहिती नव्हता, त्यांच्याकडे स्वतःचा मोबाईल फोन नव्हता, दिंडीमधल्या कुणाचाच नंबर त्यांच्याकडे नव्हता. फक्त त्यांना त्यांच्या मालकांचा नंबर पाठ होता. त्यांनी त्यांच्या मालकांच्या फोनवरती माझ्या फोनवरून फोन लावला आणि त्यांना सांगितलं. तर तिकडून ते शिव्या द्यायला लागले की तू दिंडी सोडून गेली कशाला, म्हणजे तुला दिंडी सोडायला कोणी सांगितलं होतं. मग त्यांना आम्ही सांगितलं की त्या आधीच घाबरलेले आहेत, ओरडू नका, चिडू नका, आमच्या जवळ ते आलेले आहेत, आम्ही त्यांना त्यांच्या जागेवर नेऊन सोडतो. मग त्यांना घेतलं. अक्षरशः महाराज वगैरे सगळे त्यांना म्हणायचे की तुम्ही आमच्यासोबत या, आम्ही तुम्हाला सोडतो. त्यांनी माझा हात अक्षरशः घट्ट पकडलेला होता की मला सोडलं तर मॅडमच सोडवतील, मी कुणाबरोबरच जाणार नाही. मग त्र्याहत्तर नंबरच्या दिंडीमध्ये त्यांना नेऊन सुखरूप सोडवलं. अगदी लहान लेकरू आईपासून हरवल्याच्या नंतर कसं रडतं, व्याकुळ होतं, असं त्यांची धडधड झालेली होती किंवा थरथरत होतं. आणि ज्यावेळी आपली आई लेकराला दिसती त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद होतो, अक्षरशः त्यांना तसा आनंद त्यांचे दिंडीतले वारकरी बघून झाला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे बघण्यासारखा होता. तर अगदी सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, हे आमचे जे काही पोलीस खात्याचं ब्रीदवाक्य आहे, त्या ब्रीदवाक्याप्रमाणे आम्ही नेहमीच सर्वांच्या मदतीसाठी तत्पर असतो, सेवेसाठी. निर्भया पथकाचं काम एक सात आठ वर्षापासून मी करत आहे. त्याच्यामध्ये पण असंख्य मुली असतील, महिला असतील, म्हणजे आई वडिलांना मुली सांगायला घाबरतात, पण भोईटे मॅडम आमची मैत्रीण किंवा बहीण असं समजून त्या कधीही मला फोन करत असतात आणि त्यांच्या शंकांचं निरसन मी करत असते. तर भगवंत परमेश्वर आपल्याकडनं हे करून घेतोय, आपल्या आई वडिलांची पुण्याई.
खरं तर आपण यापूर्वी सुद्धा अनेक सामाजिक कार्यात आपण म्हणजे तुम्हाला पाहिलेलं आहे. कसं वाटतंय सगळं करताना, कसं वाटतंय? आणि खास करून ज्यावेळेस त्या महिलेला तुम्ही त्या दिंडीमध्ये पोच केलं त्यावेळेस काय भावना होती, किती मनात आनंद होता?
म्हणजे मनात इतका आनंद होता की म्हणजे मला काय म्हणजे इतकं आत्मिक समाधान होतं की एका माऊलीला मी तिच्या जागेवरती सोडलेला आहे आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद, मी त्यांना नमस्कार केला, त्यांच्यासोबत फोटो घेतला, त्यांच्या गळ्यामध्ये पडले. त्यावेळी त्या म्हणत होते की तुला खूप आशीर्वाद मुली, तुझं खूप कल्याण होणार आहे, तुझं खूप चांगलं होणार आहे. म्हणजे हे आशीर्वाद पोलीस स्टेशनला ज्यावेळी एखादी महिला तक्रारदार येते त्यावेळी ती आनंदाने फिरायला आलेली नसते, कुठंतरी ग्रासलेली असते, दुःखाने कष्टामध्ये असते किंवा त्रासामध्ये असते. तर पोलिसांच्या मदतीची तिला अपेक्षा असते. आपण आल्याच्या नंतर दोन शब्द गोड बोलणं, त्यांना धीर देणं, अर्ध त्यांचा त्रास तिथंच पळून गेलेला असतो. त्याच्यामुळे गोड बोलणं, त्यांचं ऐकून घेणं हे आपलं काम आहे आणि मी माझं काम केलेलं आहे.
मी माझं काम केलेलं आहे. खरं तर पोलिसांच्या ज्या घटना आहेत ना, वाईट काही गोष्टीच्या घटना खूप चांगल्या पद्धतीने आपण ऐकलेल्या असतात आणि त्याची चर्चा पण खूप होती, पण अशी घटना जी खूप मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होतो आणि अतिशय म्हणजे एका लेकराचं आपल्या मातेशी जी नातं असतं ना, तेच नातं खरं तर त्यांना अनुभवायला मिळालं, असंच त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. अं, येणाऱ्या काळामध्ये असंच वारीच्या संदर्भातले आपण व्हिडिओ आपण पुढील जाणून घेणार आहोत, पुढे पाहणार आहोत. तुर्तास मी इथंच थांबतो. श्रीयश मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.